नमस्कार, मी भागवत जोशी, बीजे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत आहे. आज मी आहे प्रभाग क्रमांक चौदा. याचं काय कारण आहे की निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचाराला जोरदार सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकताय, माझ्यासोबत आहेत गणेशजी देशमुख. मला सांगा गणेश सर, काल हे रवींद्र चव्हाणनी अं, देशमुख साहेबाबद्दल वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं, त्याबद्दल आपलं काय मत आहे? काय जाण- त्याबद्दल काय मत आहे आणि काय सांगू शकाल याबद्दल आपण?
अतिशय दुःखद, एक लातूरकर म्हणून अ, दुःखद म्हणजे खूप वाईट वाटलं आणि अ, सर्व पक्ष जाऊ द्या, म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं उंची एवढी मोठी आहे तर त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे अ, खरंच अ, दुर्दैवी आहे आणि ह्या लोकांनी खूप चुकीचं वक्तव्य केलं आहे. लातूरकरांना माहिती आहे, लातूरकरांच्या हृदयामध्ये आमचे विलासराव देशमुख साहेब बसतात. विलासराव देशमुख साहेब एक व्यक्ती नाही आहे, तर ते एक अस्मिता आहे लातूरची आणि त्या अस्मितेला धक्का द्यायचं काम अ, भाजपच्या काही मंडळींनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या जे पोटात होतं ते ओटात आले फक्त. आणि अ, लातूरकरांना माहिती आहे की लातूरच्या बाहेर कुणीही कुठेही गेलं तर ते लोक विचारतात की तुम्ही कुठले, तुम्ही विलासराव देशमुख साहेबांच्या गावचे का? तर इतकं जवळीक नातं हे लातूरकरांचं साहेबांबद्दल आहे आणि ते एक श्रद्धास्थान आहे. हे कुठल्या पक्षाचे नाही आहेत साहेब, हे एक अ, म्हणजे अ, काय म्हणतात, एक आमचं सर्वांचं दैवत म्हणायला काही हरकत नाही असे अ, विलासराव देशमुख साहेब आहेत. त्यांच्याबद्दल त्यांच्या आठवणी पुसण्याचं काम वगैरे हे अतिशय दुर्दैवी आणि मी एक लातूरकर म्हणून, पक्ष राहू द्या बाजूला, मी एक लातूरकर म्हणून ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
अच्छा गणेश सर, माझा असा दुसरा प्रश्न असेल, तुम्हा आपण कोणता अजेंडा घेऊन आपण निवडणूक लढवत आहे, याबद्दल काय सांगू शकाल आपण?
काँग्रेस पक्ष हा विकासाचा अजेंडा घेऊन चालणारा पक्ष आहे. आम्ही विकासाच्या अजेंड्यावरती अ, आहोत आणि जे काही अ, प- वार्डामध्ये काही अडचणी असतील काय अ, सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि विकासाबद्दलच बोलणार आहोत.
अच्छा, मला सांगा, आपल्या प्रभाग क- क्रमांकामध्ये अ, दिग्गज अ, तुमच्या अपोजिटला आहेत, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हे बघा, लातूरमध्ये एक अ, जी महानगरपालिका निवडणूक आहे ना, एक निष्ठावंत वर्सेस संधी साधू अशी आहे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गेल्या वेळी चार उमेदवार होते, अ, तीन भाजपचे निवडून आले होते नगरसेवक आणि काँग्रेसचे होते. तीन पैकी एक तर दिसले नाहीत कधी, मला आजपर्यंत दिसले नाहीत. भाजपच्या लोकांना विचारलं त्यांनाही माहीत नसते कुठं आहेत ते, आणि नागरिकांना तर विषयच नाही. आणि जे काही काँग्रेसचे होते ते काँग्रेसचे होते. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, अमित भैयांच्या नेतृत्वाखाली ते पक्षाचं काम करत होते आणि ते काँग्रेस पक्ष होता म्हणूनच ते जो काही विकास झाला या प्रभागामध्ये आणि सर्व नागरिकाला माहिती आहे की हाताने काम केले. आणि कसं आहे, विश्वास जुना आहे, पण आम्ही सर्व चेहरे नवीन आहेत, पण काँग्रेस प्रभागामध्ये फक्त काँग्रेसच विकास करते हे नागरिकांना माहिती आहे. त्याच्यामुळे लोक आमच्या सोबत राहतील हे आम्हाला आत्मविश्वास आहे.
मला सांगा सर, अं, रवींद्र चव्हाणने बेतल वाक्य केलं, त्याचा काय प्रतिसाद काँग्रेसला मिळत आहे का? कालच्या या वाक्य वाक्य ज्यांनी वापरलं त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं की अं, म्हणजे पब्लिकमध्ये काय कौल आहे?
सर सर बघा, विलासराव देशमुख साहेब हे दैवत आहे लातूरकरांचे. म्हणजे प्रत्येकाच्या घराघरामध्ये कुठं ना कुठं साहेबांचा पक्ष सोडून लातूरकरांमध्ये कुठं ना कुठं त्यांचा एक हातभार लागलेला आहे. तर नक्कीच त्या गोष्टीचे वाईट आम्हाला वाटलं. म्हणजे ज्यावेळी त्यांनी ते वाक्य बोललं, मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं माझ्या. म्हणजे इतकं जिव्हाळा आमच्या ह्या विलासराव देशमुख साहेबाबद्दल आमच्या सर्वांचा आहे, लातूरकरांचा आहे. तर नक्कीच त्या गोष्टीचं मतदार पंधरा तारखेच्या मतदानाच्या दिवशी लातूरकर सर्व विलासराव देशमुख साहेब किती आमच्या हृदयात आहेत हे दाखवून देतील आणि काँग्रेसचा झेंडा नक्कीच महानगरपालिकेमध्ये लागेल.
आपले दुसरे अ, उमेदवार आहेत अ, मॅडम, काय सांगू शकाल या निवडणुकीबद्दल आपण?
निगेट नमस्कार, मी रेणुका शिंदे. अ, आम्ही जसं प्रभागात फिरत आहोत, सगळीकडे सकारात्मक वातावरण आहे आणि काँग्रेस पक्षाने विकास केलेला आहे ह्या भागाचा आणि असंच करतही राहील.
म्हणजे सर या मागे.
आणि अ, खनी विभागामध्ये जरी असेल, अ, विठ्ठलनगर असेल, अ, लक्ष्मी कॉलनी असेल, सर्व जे भाग आहेत ह्या भागामध्ये आम्ही फिरत असताना त्यात अ, साहेबांमुळे आणि अमित भैयांमुळे खूप विकास झालेला आहे लातूरचा आणि असा सतत अ, विकास हो- व्हावी अशी आम्ही अ, प्रयत्न करणार आहोत. आम्ही चारही उमेदवार अ, शिकलेले, वेल एज्युकेटेड आहेत. आमच्याकडे विजन आहे, आम्ही त्या विजननुसारच काम करणार आहोत.
मला सांगा मॅडम, पुढे या थोडंसं. कसलाच राजकारणाचा वारसा नाही आपल्याला आणि पहिल्यांदा तुम्ही निवडणूक लढवताय, कसं कसं पाहताय या निवडणुकीकडे?
अ, सर, लातूरमध्ये निवडणुकीचा जर प्रकार पाहिला तर हा सुसंस्कारी निवडणूक आहे. जसं अ, विलासरावजी देशमुखांपासून आपण पाहत आलो की इथं जे संस्कारी लोक आहेत, जसं की आम्ही जरी राजकारणात नसलो तर समाजकारण आमच्याकडनं फार घडलेलं आहे. शाळेच्या माध्यमातून किंवा मुलांना शिकवण्याच्या माध्यमातून लोकांशी एक वेळोवेळी आम्ही संवाद साधलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की जसं की आपण म्हणतो की सुसंस्कारी लोक जेव्हा राजकारणात येतील तर खऱ्या अर्थाने सुशासन निर्माण होईल असं देशमुख परिवारालाही वाटतं. आणि जसं कालच्या घटनेमध्ये अ, जे काही घडलं आहे, आता सगळे लातूरकर संतापलेलंच आहे. फक्त मला त्याबद्दल एवढं एक बोलावं वाटेल सर की अ, विलासराव देशमुख किंवा देशमुख परिवार म्हणजे एक अ, संस्कारी अशी एक मशाल आहे आणि ती लोकांच्या हृदयातून पेटलेली आहे आणि जो कोणी त्याला विझवायचा प्रयत्न करेल तो वात होऊन जळेल आणि ती मशाल तितक्याच जोराने तेवत राहील. त्यामुळं ही मशाल विझायचा किंवा त्याचं काही पुसायचा काही प्रश्नच येत नाही. आणि विलासराव देशमुख आणि देशमुख परिवार म्हणजे एक इतिहास आहे. इतिहास हा घडत असतो, तो कोणी रचत न आणि रचला तर घडत असतो. आणि इतिहास ज्यांनी निर्माण केलेला आहे ते पुढेही इतिहासच घडवत असतात. त्यामुळे त्यांच्या आठवणी पुसायचं काही कारणच नाही आहे. आणि आता सगळे उमेदवार आम्ही जे आहेत संस्कारी आहे आणि इथं फक्त सुशासनच राहील, बाकी फक्त विकासच राहील, एवढं फक्त आम्ही ग्वाही देतो सर.
आपण काय सांगू शकता सर?
सर, एवढंच म- प्रभागातील ज्या अडचणी आहेत त्या काँग्रेस पक्षाशिवाय दुसरं कुणीच करू शकत नाही. आणि अ, कालचे जे वक्तव्य झालेलं आहे त्याच्याबद्दल एकच सांगू शकतो की अ, विरोधक सुद्धा साहेबांचं नाव तेवढाच अ, अ, आदबीनं आणि याच्याने घेत होते. तर म- हा- ही अ, गोष्ट खूप निंदनीय आहे. असं या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही पाहू शकताय, हे प्रभाग क्रमांक चौदा मधील अ, प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. कॅमेरामन सागर गोस्वामी, बागो जोशी, बीजे न्यूज, लातूर.
प्रियंका म्हणल्यास मी.